स्वारगेट प्रकरणानंतर सांगली आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस बाबत प्रसारमाध्यमांनी मा वृत्त प्रसारित केल्यानंतर अखेर एस टी महामंडळाला या शिवशाही बसेस हलवाव्या लागल्या आजपासून सांगली आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवायला सुरुवात झालीय एकूण अकरा शिवशाही बसेस आणि एक खाजगी बस अशा बारा बसेस या ठिकाणी भंगार अवस्थेमध्ये पडून होत्या याबाबतचं वृत्त विविध प्रसारमाध्यमांनी प्रसारित केल्यानंतर एस टी महामंडळानं याची दखल घेऊन सांगली आगारामधील पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवण्याचे आदेश दिले होते यानुसार आज बसे बसे या बसेस हलवायला सुरुवात झाली आहे राजेंद्र आगार आगार वरिष्ठ सांगली येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने सांगली आगारातील खासगी शिवशाही कंपनीच्या शिवशाही बसेस या विभागीय कार्यालयाच्या आदेशानुसार आणि पर सांगली विभागीय कार्यशाळेची टीम तासगाव आगार आठपाळ्यागाराच्या व्हॉटशच्या टीमच्या मार्फत आणि सर्व बसेस विभागीय कार्यशाळे इथे पार्किंग करून घेण्यात आलेले आहेत ज्या अन्य आर टी ओच्या ज्या वाहना त्यांच्या जे आर टी ओच्या वाहनं आहेत त्यांना आर टी ओ कार्यालयास पत्र देऊन त्यांना नेण्याबाबतचे पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे